गोपाळनगर येथे करण्यात आली शिव महाकाल यांच्या मुकुटाची स्थापना. नांदेड शहरातील सांगवी बुद्रुक भागातील गोपाळनगर येथे दिनांक बारा ऑगस्ट श्रावण महिन्यातील सोमवारी शिव महाकाल यांच्या मुकुटाची स्थापना करण्यात आली. गोपाळनगर येथील मारुती मंदिर येथून भव्य दिव्य पालखीला सुरुवात झाली. रेणुका देवी मंदिर मार्गे शिव महाकाल मंदिर गोपाळनगर येथे या भव्य दिव्य पालखीची सांगता झाली. या पालखीमध्ये महिला भगिनींनी पावली, भजन कीर्तन यासह भक्तिमय वातावरणात या पालखीमध्ये लहान बालके तसेच स्त्रियांचा व पुरुष मंडळींचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात होता. दुपारी बाराच्या अगोदर महाकाल यांचा मुकुट बसविल्यानंतर आरती करण्यात आली. पंचवटी नाशिक येथून महाकाल यांचा मुकुट आणण्यात आला. गोपाळनगर भागातील भाविक भक्तांसाठी फराळाची व्यवस्था देखील यावेळी करण्यात आली होती. अतिशय भक्तिमय वातावरणात शिव महाकाल यांचा मुकुट स्थापनेचा सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी विजय चौधरी, केशवराव गिरी, नवनाथ भारती, सिद्धप्पा स्वामी, मंगेश डांगे, शरद मनकुलवार, विश्वांबर रामटेके, सोमनाथ देशमुख, ज्ञानेश्वर शिंदे यांच्यासह इतर अनेक भाविक मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
आज पाहता पाहता सतरा वर्षानंतर की सोमवारी श्रावण सोमवार असा योग आलेला आहे आणि पाच सोमवार आलेले आहेत. आणि आज गोपाळनगरमधील सर्व नगरातील नागरिक, महिला मंडळ आणि नवनाथरावजी भारती असतील, दादा केशवरावजी गिरी असतील, आमचा राम असल, स्वामी काका असतील, नगरातील सर्व भक्तगण आज आज महाकाल यांच्या मुकुटाचं आनंदात पालखी सोहळा सर्व गोपाळनगरमध्ये काढण्यात आलं आणि महाकालला आज विराजमान करण्यात आलं गोपाळनगर महादेव मंदिरावर. गोपाळनगर महादेव मंदिर ते रेणुका माता मंदिर आणि कॉलनीमध्ये सगळं परिसरामध्ये फिरून वापस महादेव मंदिरावर आणून आज महाकाल यांच्या मुकुटाचं आज स्थापना करण्यात आलेली आहे आणि परिसरातील सर्व आमचे माता भगिनी आज सर्वजण हजर झाले. भजन कीर्तन करत पालखी सोहळा काढण्यात आला. सर्व माझे माता भगिनी गोपाळनगरमध्ये हजर होते.
वीस वर्षापासून झालं महादेव मंदिर होता, पण इजू चौधरी जे सुरू केला काम अं, आपलं महादेवाचं किंवा मंदिर बांधला किंवा त्रिशूळ आणला, परत आता हे हा मुकुट आणले, खूप काही सुविधा, खूप काही आमच्या नगरमध्ये खूप छान करायलाय, खूप बाईचा सहकार्य आहे त्याच्या मागे पाठीशी.
खूप आता भजन कीर्तन जे काही झालं पावलं ते खूप काही बायका छान खेळले.
आज गोपाळनगरमधील महादेव मंदिराची स्थापना होऊन बरेच दिवस झाली होती, पण त्यात काही सुधारणा झालेली नव्हती. आमच्या विजू भाऊनं या मंदिराची सोय केलेली आहे चांगली आणि महिलांना पण प्रतिसाद मिळाला आहे की सर्व महिला येऊन पाणी टाकतात, पूजा करतात. श्रावण महिन्यामध्ये, शिवरात्रीमध्ये शिवरात्रीमध्ये सात दिवस कार्यक्रम होतात. अशा प्रकारे आमच्या महिला मंडळ भजन करतो आम्ही येऊन सगळं एकत्रित होऊन कार्यक्रम करतो. मंदिर आमचं अगोदर लावून राहत होतं, आता विजू जसा करू लागला तसं ऐकायला तसे महिला पाण्या घालण्याची सुविधा करून महादेवाचा उद्धार केला. टाइम प्रमाणे बाराच्या अगोदर मुकुट बसवला, आरती केली, महिलांना भजन घेतलं, पावल्या खेळल्या, तो प्रतिसाद आम्हाला मिळाला.
गोपाळनगरमध्ये आज भ- भव्य दिव्य कार्यक्रम झालेला आहे. असं आहे की महाकालची मूर्ती सोमवारी आज बसविण्यात आली. ते मूर्ती नाशिक पंचवटीहून आणलेली आहे. तरी इजूच्या हाताने आणि गिरी महाराजाच्या हाताने हे मूर्ती जाऊन घेऊन आणले. त्यांचं आम्ही हे करतो भारती साहेबाच्या. तर गोपाळनगरमधून आम्ही मिरवणूक काढली, ते बी बैलगाड्यावर काढली. हो, नंदीवर. हा नंदी महादेवाचा एक वाहन आहे. त्या वाहनामध्ये आपण बसून त्याची मूर्ती स्थापना केली. त्या मूर्तीबद्दल आज गोपाळनगरमध्ये सगळ्यांना हे पावन झालं की आज आम्ही धन्य धन्य झालो म्हणून लेकरं बाळ, महिला मंडळ, माझी बहिणी, माता सगळेजण पावले खेळले. म्हातारे माणसं सगळे आमच्यासारखे वृद्ध असलेले त्यांनी सगळेजण पावलं खेळून त्या महादेवाची सगळेजण सेवा करतात. त्याबद्दल मी धन्यवाद आहे चरणात.